नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नादरपूर या गावात. आणि आपण हिची गाय बघतोय आता फर्स्ट लॅक्टेशन मध्ये. ही पंजाबहून आणली ती गगनभाईकडून. आता ही 5 महिन्याची गाभण होती तेव्हा यांना तिथे खरेदी केलेली होती आणि 81,000 मध्ये तेव्हा त्यांच्याकडून आणली होती. आणि इथं तुम्ही अडर क्वालिटी बघू शकता. आणि आता फर्स्ट टाइम ही खाली झालेली आहे आणि खाली होऊन परत गाभण पण आहे 3.5 महिन्याची. आणि आज आपण हिची लाईव्ह मिल्किंग बघणार आहे. तुम्ही पहिले गाईची क्वालिटी बघा कशी आहे, हिचं मिल्किंग when बघा, अडरवर ज्या व्हेन्स आहे ते बघा. तर आज आपण हिची लाईव्ह मिल्किंग बघणार आहोत, ही किती दूध देते काय देते. त्यांना मला सांगितलं 30-32 लिटरला चालू आहे फर्स्ट टाइमला. आणि एवढं करून जेव्हा ही ताजी ओवली ती 34 लिटर दूध दिलेलं आहे. पण आता ही 3.5 महिन्याची गाभ आणि तरी आज त्यांच्याकडं 30 लिटरला चालू आहे. तर आपण बघू हिची लाईव्ह मिल्किंग वगैरे. जे पण कोणी आपलं नवीन व्ह्युअर असेल चॅनल सबस्क्राईब करा. पण आता हिची लाईव्ह मिल्किंग बघू. आता आपण लाईव्ह मिल्किंग चालू करणार आहे. तुम्ही बघू शकता ही मशीनची गॅन पूर्ण खाली आहे. आता हे फिट करताय. तर आपण हिचं लाईव्ह मिल्किंग स्टार्ट करू. आता तुम्ही बघू शकता आता फीड टाकणं चालू आहे. आता हिला किती फीड चालतंय एका टायमाला?
4, 4, 5.
4 किलो. आणि कोणती सुग्रासी?
किंवा 8.
तिवाना 8000. मित्रांनो तुम्हाला फीड पण सांगितलं मी, हिला तिवाना 8000. आता हिला पहिलं टाकलेलं आहे फीड?
हा, आता हे पहिले टाकलं होतं ना, आता
आता फक्त दूध काढायचं म्हणून टाकलं बा स्टार्टिंगला. एका टायमाला 4 किलो का?
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपली लाईव्ह मिल्किंग स्टार्ट झालेली, तिला पान होणं चालू आहे.
आता किती वेळ लागेल तरी?
4 मिनिट.
4 मिनिट. मित्रांनो, हिचं मिल्किंग काढतोय आपण, तरी साधारण 4 मिनिटं लागन दूध निघाला. तोपर्यंत मी तुम्हाला यांच्या गोट्यातल्या गाई वगैरे दाखवतो. आता ही कालवड यांच्या गोट्यात. आता ही कालवड तुम्ही घरी तयार केली का?
हा, ही 14 महिन्याची.
किती महिन्याची आता ही? 14 महिन्याची. आणि सिमन वगैरे कोणतं इथं?
हिला एबीएसचा भरलेला ज्युपिटर.
हे बेत भरलेलं आहे. आणि स्वतः म्हणजे घरच्या गाईची की?
हा, स्वतः पण एबीएस. हा हा,
तुम्ही मित्रांनो बघू शकता 14 महिन्याची कालवडी. हिला एबीएसचं कोणतं भरले आता?
ज्युपिटरचा भरलेला आहे, सक्सेस.
ज्युपिटर. आणि ही दिसती खाली बसलेली
ही राहुरी विद्यापीठातली 50-054.
50-054. आणि किती महिन्याची?
हा, इम्पॉर्टंट. ही 10-12 महिने.
10-12.
हा,
तरी आता घरी ज्या तयार केलेलं आहे त्यात हायेस्ट मिल्किंग किती दिलेलं आहे गाईनं?
40.
40 लिटर. आपण ती दाखवली.
जी लाईव्ह मिल्किंग आहे ना 15 ती ती घर.
हा हा मित्रांनो, तेच तुम्हाला सांगत होतो. हे बा, की यांची म्हणजे घरी तयार केली का इकडून आणलेली विकत?
नाही, घरी तयार केलेली.
ही घरी तयार केली.
हा, आता ही दुसऱ्या वेतात आहे.
आता किती वेळ ती? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आणि घरी घरी तयार केलेली काय दुसऱ्या वेतात आहे. आणि हिनं पहिल्या होतात किती दूध दिलं होतं?
हिनं पाहिलं 35-36 दिलं.
35-36 पहिल्यावर दिलेलं आहे. ही सिमन सांगते की कोणतं आहे?
त्यावेळेसचा काही रेकॉर्ड नाही एवढा.
नाही का? त्यावेळेस रेकॉर्ड नव्हता. मित्रांनो तुम्ही बघू शकता गाईची क्वालिटी. हिला वेवून किती दिवस झाले आता?
तुला 4 ते 5 दिवस.
4-5 दिवस.
हा,
मित्रांनो हिची पण आपण लाईव्ह मिल्किंग करणार आहे. यांना घरी तयार केलेली. तरी साधारण किती लिटर पर्यंत चालणार ते आता?
हे तरी 38 ते 40 लिटर.
38 ते 40 लिटर. मित्रांनो हिची पण आपण मिल्किंग करू. बाकी गाय पण दाखवतो तुम्हाला घरच्या कोणकोणत्या आहे. आता ही एक पण यांच्याकडे घरचीच गाय आहे. ही तुम्ही बघू शकता गायीची क्वालिटी कशी आहे यांच्या, पूर्ण मेंटेन ठेवले. आणि आता यांना मुरघासच चालू आहे सध्या, कणसा सगट मुरघास, सोयाबीनचा भूस आणि कणसागट मुरघास चालू आहे मित्रांनो यांना.
हा, पूर्ण. हा, आणि सोयाबीनचं दूध.
ही पण 40 लिटर चालते असं त्यांना सांगितलं.
आपण ड्राय ब्रेडवर
आता ही ड्राय पिरियडवर आहे का? आता म्हणजे ड्राय झालेली आहे का?
पूर्ण.
पूर्ण ड्राय झालेली. तर तुम्ही गाय बघू शकता. आणि कोणत्या वेतात ही?
हे तिसऱ्या वेतात वेळेला
तिसऱ्या वेतात. आणि दुसऱ्या वेतात किती दूध दिलं ते ना?
हिनं 40 प्लस केली होती.
40 प्लस केलं होतं. बघू शकता तुम्ही गाईची क्वालिटी एकदम भारी यांच्या गोठ्यातली. जसं तुम्ही, मी तुम्हाला तेच सांगत राहतो, चांगल्या सिमांच्या कालवड तयार करा आणि घरीच चांगलं दूध घ्या. जसं का आता या गाईचं मिल्किंग चालू आहे. ही तर पंजाबची आहे. हिचं आपण दूध बघू आता किती निघतं काय निघतं. जसं की मित्रांनो आता दूध काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण बघूया त्यांच्याकडे 15 लिटरची कॅन आहे, तुम्ही बघू शकता. ते दूध ओतताय, किती दूध दिलं आपण बघूया. तरी आता म्हणजे 15 लिटर थोडं कमी आहे, तरी किती दूध आहे?
14.5.
14.5 आणि 15 मिनिटं लवकर जातो.
14.5, म्हणजे 14.5 लिटर दूध मित्र.
सकाळी 16 देते, संध्याकाळ 14.5.
सकाळी 16 आणि आता 14.5, म्हणजे सकाळी लवकर लेट होतं काढायला आणि संध्याकाळी अर्धा पाऊण तास लवकर होत, 1 तास.
हा, हा, एक तास लगेच.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हिनं 14.5 लिटर दूध दिलेलं आहे. तुम्हाला सांगायचा उद्देश तेच राहतं माझं, ब्रीडिंगचा हाच फरक आहे. पहिलारू कालवड आहे आणि एवढं करून 3.5 महिन्याची गाभण आहे, तरी पण एवढं दूध देते.
17 दिलं एक आहे.
आणि आता यांचं गोट्याचं संपूर्ण 24 तासात दूध किती जातं काका?
आमचं दोन टायमाचं चालू आहे आता 245-50,
245 म्हणजे 250 लिटर जवळपास.
250, कारण काही जास्त गावाने आता.
आणि आता हा गाई जास्त गाभण, तरी आता दुधाला काय रेट पडतोय?
हां, नाही तर मग 350पर्यंत आहे.
आता दुधाचे भाव कमी झाले.
तरी आमचं जळगाव संघाला चालू आहे तर 29.5-30 पडतो.
हा 29.5-30. आणि फॅट वगैरे कसं येतो आता गाईचा?
बिल आहे आमचं. आता यांचा संपूर्ण समजा मिक्सिंग फॅट येतो 3738चा, SNF येतो 8485चा.
8-4 8-5, म्हणजे फॅट वगैरे पण चांगला येतो मित्रांनो यांच्या गोठ्यामधला. आणि आता संपूर्ण गाई किती काका?
पूर्ण आता या सगळ्या 20-21 गाई आहे.
20-21 मध्ये समजा आता दुधाला समजा किती चालू आहे जवळ,
दुधाला कमी आहे आता, गाभण जास्त आहे.
म्हणजे तरी किती चालू आहे दुधाला?
दुधाला 13 13
दुधाला हा 13 चालू आहे.
13 गाई चालू आहे. त्यात पण मग बऱ्याच समजा त्या
गाभण.
गाभण आहे, गाभण.
13 गाईमध्ये 4, 5, 3, 4 महिने सगळ्या गाभण आहेत.
अशा हा
ताज्या ओल्याला म्हणजे या दोनच, ही एक आहे पंजाबची, ही पण 3.5 महिन्याची गाभणच आहे.
तीन तीन. हा
आणि ती आज आपण बघितली ताजी ओली, तिला तर 10 दिवस झाले वाटतं,
हा, नाही 4च दिवस झाले.
4 दिवस झाले. तिचं पण आपण लाईव्ह मिल्किंग बघणार मित्रांनो, तुम्हाला दाखवली ती. तर 4 दिवसाची कालवडी आहे बेस्ट स्ट्रायकरची. हे अशा गोट्या त्यांच्या कालवडीला स्पेशल कप्पा गेलेला आहे.